जय भीम मित्रांनो, या गहू निवडायला.
आवाज जोरात करून जरा
जय भीम मित्रांनो, या गहू निवडायला.
सुरुवात आहे.
समोर तो दिसत ना.
एक जण,
हो, एक जण आहे ना.
दोन,
चोपन्न जण आले बाबा.
बोल ना व.
जय भीम मित्रांनो, मी आली. गहू निवडायचे काम चालू आहे माझेवाले.
ऊन बाहेर खूप तापतंय.
हा
ऊन बाहेर खूप तापतंय.
हा
ऊन बाहेर खूप तापतंय.
ऊन बाहेर खूप तपत आहे आणि तुम्ही सगळेजण घरातच राहा. उन्हात बाहेर कुठेही पडू नका.
ऊन दाखवतो मी तुम्हाला.
ऊन दाखवू का तुम्हाला? बघा ऊन. ऊनीचा पारा पा किती पडलाय. दिसला दिसला? कमेंट करा पटपट. बोला बोला, सांगा, कमेंट करा पटपट.
ब्राह्मण मंडळी.
काय करता मंडळी? कशा हा यूट्यूब फॅमिली? तुम्ही सगळे बरे आहात ना? याच्यात गहू दिसत आहे आता. कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? काय सोंगपणा करून बोलू. एकशे एक पंचावन्न. एखाद्याचे कमेंट नाही
तू बोलशील
नाही कमेंट नाही, काहीही नाही बोलत तरी लोक कमेंट.
काही ना काय बोल, काही ना काय बोल.
जाऊ दे ना. हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? कशा आहात?
झालं का तुमचं चहा पाणी नाश्ता? कसे आहात तुम्ही सर्व? तुमच्या तब्येता कशा आहे? सगळे चांगले आहे ना?
बोला म्हणा, विचारा म्हणा.
विचारा काही, बोला. माझी कामं पडले आहे म्हणून मी लाईव्ह आली. आदरणीय मावशी श्री स्वामी समर्थ. तुम्हाला पण जय स्वामी समर्थ. हाय हाय तुम्हाला. कोण? विनोद. विन आ विनोद भाऊ हाय तुम्हाला.
नव्वद. बोल.
झालं का तुमचं जेवण खावण, दुपारचा चहा? हाय हाय हाय.
बोला म्हणा, कमेंट करा.
बोला बोला, सांगा काहीतरी. कशा आहात तुम्ही? सांगा पटपट. विनोद भाऊ,
जुना जेवण झालं का?
विनोद दादा, तुमचं जेवण झालंय का? झालं का सांगा, कमेंट करा.
वो माईक चालू आहे ना.
क्षत्री कुलवंत, क्षत्री कुलवंत, जय भीम. सांगा, कमेंट करा. झालं का तुमचं जेवण, चहा पाणी? तब्येत कशी आहे तुमची? तुम्ही कशा हा? उन्हात जाऊ नका, खूप ऊन तपत आहे. कॅमेऱ्याचा आवाज दबल्यावर आवाज जाते का? करा पटपट कमेंट करा. विनोद भाऊ हाय. अंडरवेअर दिसते तुझी वाली. त्याच्यात कोण ठेवतो मी दिसते. डब्यात ठेवला गाढवाने. काय?
सांगा, कमेंट करा पटपट, बोला काहीतरी. तर लाईव्ह येऊन काहीच फायदा नाही आमचा आला. एकशे बारा जण. पायथन बदलवते का काय?
तू बोलशील त्याच्यामध्ये आपण काहीतरी बोल.
ऊन आपला चाळीस अंशावर गेली आहे. चाळीस
माकडं पडलं.
बघ पण तीच कमी होऊन जाते.
पाणी लागायला किती वेळ?
काय बोलू नाही बोलतायत ना काही गेला ना. बोला काहीतरी पटपट, सांगा तुमचं काय नाही हे आहे मत.
करून टाकू बंद.
थोडा वेळ काही कमेंटच नाही करत तर काय सांगा. काम करता करताच तर लय लोक हे करते.
काम करताना तरी आहे.
काय करता करून टाक बंद. चालू. हा, बंद केली.
बंद केले?
हम्म.
चालू आहे ना?
माहित नाही.